मी त्यांना सपोर्ट करण्यासाठीच आलेलो आहे, कारण मी चार वेळा सभापती पण होतो. कारण सत्तावीस गावांसाठी ज्या वेळेला निधी द्यायची वेळ यायची त्यावेळेला तिजोरीवर ताण पडला, ह्या गोष्टीमुळे त्यांना न्याय नाही मिळायचा. आणि सत्तावीस गावं दोन हजार एकोण एकोणीसशे त्र्याऐंशीला कॉर्पोरेशनमध्ये समाविष्ट झाली. त्याच्यानंतर दोन हजार बाराला बाहेर गेली, परत दोन हजार चौदाला आतमध्ये आली. दोन्ही वेळेला त्यांना कोणत्याही प्रकारची मूलभूत सुविधा मिळाल्या नाही, आजही नाही मिळाल्या दोन हजार पंचवीस आलं तरी. आणि या अनुषंगाने त्यांना जो टॅक्स भरावा लागतो, कोणत्याही सोयी सुविधा नसताना टॅक्स भरावा लागतो, तो विनाकारण भरावा लागतो. म्हणजे त्यांना सत्तावीस गावांवरती पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्यांना वंचितच ठेवण्यात आलेलं आहे. त्यापेक्षा त्यांची नगरपालिका महा ग्रामपंचायत होती त्या बऱ्या होत्या, अशी वेळ आलेली आहे. आणि म्हणूनच त्यांनी जो निर्णय घेतला की आम्हाला वेगळं व्हायचं आहे, त्यांना सपोर्ट करण्यासाठी मी इथे आलो आहे. आता त्यांना पाठिंबा आहे.